नमस्कार, मी ऋतुजा कदम. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आणि सुरुवातीला अत्यंत महत्त्वाची घडामोड समोर येते. गँगस्टर डी के रावला मुंबई गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आलेली आहे. खंडणी प्रकरणी डी के रावला अटक करण्यात आली. हॉटेलवाल्याच्या तक्रारीनंतर डी के राव अटकेत आलेला आहे. डी के रावनं एका हॉटेल ताब्यात घेण्याचा कट रचलेला होता आणि खंडणीच्या रकमेसाठी दोन पूर्णांक पाच कोटी रुपयांची मागणी केली, तसंच जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये आता कारवाईला वेग आलेला असून गँगस्टर डी के रावला मुंबई गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली आहे. तर खंडणी प्रकरणी डी के रावला अटक करण्यात आलेली आहे. माझे सहकारी महेश बागल आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. महेश, हे संपूर्ण खंडणीचं प्रकरण काय आणि महत्त्वाची घडामोड, गँगस्टर डी के रावला कशा पद्धतीने अटक करण्यात आली?
की छोटा राजनचा एकेकाळी हस्तक राहिलेला गँगस्टर डी के रावला मुंबई पोलिसांच्या क्राईम ब्रांचने अटक केलेली आहे. मुंबईतील एका हॉटेल व्यावसायिकाचं हॉटेल ताब्यात घेण्याचा प्रयत्न त्याने केलेला होता आणि त्या प्रकारचा कट रचण्याप्रकरणी त्याला अटक करण्यात आली. एवढंच नव्हे तर या हॉटेल चालकाकडून डी के रावने अडीच कोटी रुपयांची मागणी केलेली होती. जर खंडणी दिली नाही तर जीवे धम जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. त्यामुळे मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने कारवाई करत डी के रावला अटक केलेली आहे. डी के राव बद्दल थोडक्यात सांगायचं म्हटलं तर हा छोटा राजनचा हस्तक होता. त्याच्या नावावर तीसहून अधिक खंडणी, खुनाचा प्रयत्न, खून असे गुन्हे दाखल आहेत. मात्र आतापर्यंत त्याला जी कारवाई करण्यात आली होती त्यामध्ये मकोका कोर्टातून त्याला पुराव्याअभावी जामीन मिळालेला होता आणि बऱ्याच केसेसमध्ये त्याला हा जामीन झाला होता. मात्र त्यानंतर पुन्हा एकदा त्याचे गुन्हे उघड झाल्यानंतर त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि या अधिक तपास पोलीस करत आहेत.
निश्चित महेश, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.